अमाय बाई, मीना, हे काय होय हो तुझ्या हातात? काय हाय? काय काय ठेवलं हे तू ना हातात? हा, काय खुशखबरी आहे काय? सांग बरं. मस्त ठेवली तू तर टेडी. हो ना, टेडी होय ना, टेडी होय आई. आज टेडी डे आहे ना, म्हणून टेडी दिलं ते आहे ना मले. असं काय? आम्हाला काही नाही समजत बा. आमच्या इथं होतच नाही टेडी डे. आमच्या इथं होतं कपडे धुवून दे, भांडे धुवून दे, स्वयंपाक करून दे, जेवण आणून दे, अजून कामं करू दे, पटपट उरकू दे, असंच होतं बा. अहो ताई, पहिले नाही होत होतं ना असं, आता होऊन राहिलं म्हणून आणलं ना मी ना देवासाठी. संध्याकाळी येईन ना, मग देईन ना. असं काय? अजून कोणते कोणते दिवस होते सांग बरं. Teddy day, rose day, propose day राहते ना, अजून किस डे राहते, हग डे राहते, अजून व्हॅलेंटाईन डे राहते ना. अच्छा, तर हे हग डे काय होते सांग बरं मले. हागा लागते का त्या दिवशी सांग बरं. <laughs> नाही आई, हागा गिगा नाही लागत. तू काय बी म्हणतं. नाही समजत तर नको म्हणत जाऊ ना. काय बी म्हणत राहतं तू तर पागलावानी. अमाय, तर त्याच्यात कोणतं गलत म्हटलं बा मी न? हगडे म्हणजे तेच तर होते ना. काय होते तूच सांग बरं. हगडे म्हणजे गळे मिळते ना आई, गळे मिळा लागते ना एकामेकाचे. असं काय? आता मला काय माहीत बा तुमचे कसे कसे काय काय दिवस राहते तर. अजून ते वुलनटाईन डे म्हणतं ना काय तू तर? कायचं काय होते उलन, सांग बरं मले. आई, ते उलनटाईन नाही होत, व्हॅलेंटाईन होते वो, व्हॅलेंटाईन. तर काय करा लागते सांग ना मले. सांग सांग. काही नाही करा लागत ताई, तू जाय बरं, आपले कामं कर. जाय, मले हे देऊ दे बरं. ते येतीनच आता. हे देऊ दे मले, ठीक आहे. अहो, तर तेच तर मी म्हणून राहिली तुले. कायचे डे फे नाही होत, कामं होते फक्त. गोष्ट ऐकू दे, गोष्ट सांगू दे, स्वयंपाक करू दे, जेवण देऊ दे.
कपडे घालून दे ना, हे दे ना ते दे, हेच चालू राहते. काही डे फे नाही होत आमचे तर, आमचे असेच दिवस निघते. म्हणून बा मी विचारून राहिली तुले, तू सांगूनच नाही राहिली चांगल्यानं. आता सांगितलं ना, जाय मग आता जाय तर. तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ चांगली लागली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा.